आजचे कांदा बाजार भाव आज दिनांक सोळा सप्टेंबर. नमस्कार मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. लासलगाव पाचशे ते सतराशे सत्तेचाळीस, सरासरी बाराशे सत्तर रुपये. लासलगाव निफाड पाचशे ते बाराशे सत्तर, सरासरी अकराशे रुपये. लासलगाव विंचूर पाचशे ते तेराशे एक्क्याण्णव, सरासरी अकराशे रुपये. मालेगाव मुंगसे दोनशे ते तेराशे सहासष्ट, सरासरी एक हजार रुपये. सिन्नर शंभर ते अकराशे पंचावन्न, सरासरी नऊशे पन्नास रुपये. नांदूर शिंगोटे सिन्नर दोनशे ते सोळाशे एक्कावन्न, सरासरी अकराशे रुपये. नायगाव सिन्नर दोनशे ते बाराशे सत्तर, सरासरी एक हजार रुपये. राहुरी वांबोरी शंभर ते पंधराशे, सरासरी एक हजार रुपये. कळवण तीनशे ते एकोणावीसशे पन्नास, सरासरी एक हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जवळच्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चॅनलला चांगला सपोर्ट करा.